नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, भाजपचे मोठे नेते देवेंद्र फडणवीस सध्या प्रचंड चर्चेत आहेत. शिवाजी महाराजांचा कोसळलेला पुतळा असो किंवा मराठा आरक्षण असो, बदलापूरचं प्रकरण असो, विरोधक त्यांच्यावर तुटून पडतात. त्यामुळे देवेंद्र नेहमी चर्चेत असतात. देवेंद्र फडणवीस यांची पत्नी amruta fadanvis या देखील राजकारणात नाहीत, पण चर्चेत असतात. म्हणजे देवेंद्र एवढ्या चर्चेत अमृता असतात. अमृता ह्या बँकर आहेत. म्हणजे बँकर असतानाही त्या गायिका आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि आयुष्य उत्तमपणे जगावं अशी यांच्याकडे दृष्टी असते. त्यापैकी एक अमृता आहे. म्हणजे आयुष्याकडे पॉझिटिव्ह पणे पाहिलं जाते. आता तुम्ही म्हणाल अमृता चर्चेत का आहेत, तर ते त्याला कारण लागत नाही चर्चेत. एक तर देवेंद्र फडणवीस यांची पत्नी म्हणून, आणि दुसऱ्या त्या ऍक्टिव्ह आहेत प्रत्येक फील्डमध्ये. त्यांनी नुकतीच एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. ती मुलाखत प्रचंड गाजते सध्या. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने तिची मुलाखत घेतली आहे. त्यातले जे प्रश्न आहेत ते अफलातून आहेत. त्याला अमृता फडणवीस यांनी दिलेली उत्तरे त्याहून अफलातून आहेत. म्हणजे फार पूर्वी अमृताची एक मुलाखत झाली होती, त्यात अमृता फडणवीस यांनी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस यांना पुरणपोळ्या खूप आवडतात. एका वेळी 35 पुरणपोळ्या खायचे.
ते ह्या पुरणपोळ्या खूप गाजल्या होत्या. आता जे गाजत आहे ते वेगळंच प्रकरण आहे. म्हणजे एका प्रश्नाला उत्तर देताना अमृता फडणवीस म्हणाल्या की देवेंद्र फडणवीस माझ्यासमोर येतात, मला रोज दिसतात, घरी असतात तेव्हा भेट होते, पण त्यांचा हात धरून मला मस्ती करताच येत नाही. म्हणजे पहा, म्हणजे ट्रॅजेडी, म्हणजे व्यथा, म्हणजे अमृताची व्यथा काय आहे की बाबा देवेंद्र आहे, आजूबाजूला आहे, समोर दिसत आहेत, परंतु त्यांचा हात धरून मला मस्ती करता येत नाही. मग सोनालीने अमृताला विचारलं की बा तू देवेंद्र रोमॅन्टिक आहेत का? त्याच्यावरच अमृताचं उत्तरही जोरदार आहे. म्हणजे त्याच्यावर लक्षात येते ही मुलाखत किती ओपन आहे. म्हणजे अशी राखून मनात हातचं राखून वगैरे झालेली नाही, ही मोकळी मुलाखत झाली आहे. अमृता फडणवीस म्हणतात की बाबा अजिबात नाही, देवेंद्र फडणवीस अजिबात रोमॅन्टिक नाहीत, ते कधी नव्हतेही आणि आताही नाहीत. लग्नाच्या आधी रोमॅन्टिक नव्हते आणि आताही नाहीत. ते प्रॅक्टिकल आहेत, देवेंद्र प्रॅक्टिकल आहेत आणि मी रोमॅन्टिक आहे असं अमृता म्हणते. त्यांना रोमांस कळत नाही, जमतही नाही. म्हणजे उत्तर फार उत्तरही रोमॅन्टिक आहेत. अमृता म्हणते की ते प्रॅक्टिकल आहेत, मी रोमॅन्टिक आहे, त्यांना रोमांस कळत नाही, रोमांस कळत नाही आणि जमतही नाही, त्यांना फक्त राजकारण कळतं. म्हणजे धमाल मुलाखत आहे. म्हणजे जशी पुरणपोळीची मुलाखत गाजली होती की एकाच वेळी 35 पुरणपोळ्या खातात देवेंद्र, तसलीच ही पुरण इथे पुरणपोळी नाही आहे, पण हे एकदम सावजी स्टाईल मुलाखत झाली आहे.
तर एक सुखी कुटुंब, सुखी जोडपं, म्हणजे राजकारणाच्या धकाधकीतही, म्हणजे राजकारणात किती ताणतणाव असतात याची राजकारण्यांनाच कल्पना असते. तर तेवढ्या धकाधकीत एक घरचं सुख, घरचं कुटुंब, कौटुंबिक सुख, पत्नी, गोड मुलगी दिविजा, असं एक सुखी संसार. म्हणजे मी आणि माझं कुटुंब, <laughs> माझी जबाबदारी वगैरे असे उद्धव म्हणतात, तशातलं त्यापेक्षा वेगळं वेगळं ढाकळं असं devendra आणि त्यांचं कुटुंब आहे. आणि एवढी स्पष्ट वक्ता पत्नी असताना कुणाचं आयुष्य बोरिंग होईल, होऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.